भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला मुंबई येथील वास्तुतज्ञ व नगर रचनाकार सुलक्षणा महाजन येत आहेत. त्या लेखिका आहेत. त्यांची अनेक पुस्तकं त्यांच्या अनुभवावर आधारित प्रकाशित झाली आहेत. लंडन नामा हे त्यांचं गाजलेलं पुस्तक आहे आणि आता नुकतंच सिंगापूर नामा हे पुस्तक प्रसिद्ध होत आहे. असावी शहरे आपुली छान हे त्यांचं अनुवादित पुस्तक आहे. वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन त्या राहतात, त्या शहरांचा अभ्यास करतात आणि त्यावर आधारित त्यांचं लिखाण असतं. आपल्याकडे मुंबईमध्ये जी घटना घडली कालच घाटकोपरमध्ये, की एक होर्डिंग पडलं आणि 14 जण ठार झाली आणि सुमारे 44 जण जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपल्या शहरामधली जी एकूण रचना आहे त्या निमित्ताने काय नेमकं व्हायला हवं ह्या समस्यांकडे थेट आपण सुलक्षणा महाजन यांच्यासोबत जाऊन चर्चा करणार आहोत. नमस्कार महाजनताई.
नमस्कार.
कालच जी घटना घडली ना मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये, या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
मी एका शब्दात सांगायचं तर मी या घटनेकडे अपघात म्हणून बघणारच नाही. मी या घटनेकडे आपल्या सर्व व्यवस्थेने केलेला घातपात, आपल्या सर्व नागरी व्यवस्थेने केलेले घातपात अशा पद्धतीनेच त्याचं वर्णन मी करू शकते. कारण हे याला क्षमा नाही करता येणार. याला हे हे क्रिमिनल आहे. ही सर्व जी काही यंत्रणा झाली आहे ही सर्व यंत्रणा अत्यंत दोषी आहे, अत्यंत दुर्दैवी आहे, गुन्हेगारी स्वरूपाची आहे. म्हणजे लोकांना वाटतं की इथे फक्त भ्रष्टाचार होतो. हा भ्रष्टाचार नाहीये केवळ, हा ह्यामध्ये अनेक दुर्गुण सर्व लोकांचे, म्हणजे अधिकाऱ्यांचे, जमीन मालकांचे, ज्यांनी कोणी होर्डिंग बनवलं त्या कंपनीचे, ज्यांनी कोणी त्या होर्डिंगचं स्ट्रक्चर केलं, त्याचं डिझाईन केलं, तेही फॉल्टी असणार. ह्यातला कोण दोषी आहे ह्याच्यापेक्षा ही सगळी यंत्रणा अत्यंत किडलेली, सडलेली आणि अत्यंत घातक झालेली. म्हणजे या अपघातामध्ये कोणीही सापडू शकलं असतं.
ते एखाद्या 50 लाख रुपयाच्या गाडीमध्ये पेट्रोल भरायला आलेला माणूसही सापडू शकला असता किंवा सापडलाही असेल. कोण सापडलेत आपल्याला माहिती नाही. गाडीचे मालक सापडले असतील, गाडीचे ड्रायव्हर सापडले असतील, त्या पेट्रोल पंपावर काम करणारे नोकर सापडले असतील, पावसापासून बचाव करायला गेलेले, तिथे उभे राहिलेले, सावलीमध्ये गेलेले लोक असतील. आणि कोणी म्हणेल की हा दैवी दुर्दैव आहे, हे दैवी त्यांच्या दैवात लिहिलं होतं, हे त्यांच्या नशिबात लिहिलं होतं. माझ्या मते आपलं नशीब हे काही या अपघातात सापडलेल्यांच्या नशिबाला दोष देण्यापेक्षा खरं म्हणजे आपल्या सर्व यंत्रणेला, आपल्या सर्व नगरसेवकांना, आपल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेला आणि मुख्य म्हणजे अशा जाहिरातींमधनं पैसे कमावू बघणाऱ्या खाजगी कंपन्यांना, ज्या कंपन्यांच्या जाहिराती होतात अशा कंपन्यांना, मग ते बिल्डर असतील, ते मोटरगाड्यांचे उत्पादक असतील किंवा अत्यंत लक्झरी सामानाचे उत्पादक असतील, कारण अशी 100-100 फूट उंचीची होर्डिंग, एवढे मोठे मोठे फलक हे लाखो रुपयाचे, म्हणजे खरं म्हणजे मलाही हे कल्पना नाही हे किती पैशांमध्ये असतील, त्याचं भाडं किती दिलं असेल, किती महिन्याला भाडं त्या जमीन मालकाला, त्या कुणाला किती मिळालं असेल ह्याचा कधीही आपल्याला अंदाज लागणार नाही. पण एक मात्र नक्की आहे, हे केवळ श्रीमंती वस्तूंच्या जाहिरातीसाठी, श्रीमंतांना आकर्षित करण्यासाठी, केवळ श्रीमंतांना नाही तर मोटारीतून जाणाऱ्या, म्हणजे हा एक लक्षात घ्या, हायवेवरच्या कोपऱ्यावरती हे मोठं होर्डिंग होतं. हे होर्डिंग काही रस्त्याच्या कडेला, तिठ्यावरती, दोन रस्त्यांच्या कोपऱ्यावर, जसे काही एखादी जाहिरात लावतो की आता इथून 10 मिनिटावर गेला तर नाट्यगृह आहे, अशा तऱ्हेचं नव्हतं. म्हणजे ही होर्डिंग जे होतं हे मुंबईच्या मध्यवर्ती भागात एका मोठ्या हायवेवर अत्यंत कोट्यावधी रुपये खर्च करून केवळ श्रीमंतीचं प्रदर्शन करण्यासाठी, श्रीमंतांच्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एवढं भलं मोठं जे काही होर्डिंग लागलं होतं, ह्यामध्ये हे सर्व यंत्रणा आणि मुख्यतः सर्व श्रीमंत मुंबईचे नागरिक जे अत्यंत निर्ढावले आहेत किंवा जे प्रशासनाबद्दल निराश झालेले आहेत किंवा त्या प्रशासनाकडे ढुंकूनही बघत नाही, फक्त पैसे देऊन आपलं काम करून घेतात, ह्या सर्वांना दोष द्यावा लागेल. आणि म्हणूनच मला वाटतं ही जी काही संस्कृती आहे होर्डिंगची स्पर्धा, प्रत्येक गोष्टीची स्पर्धा, ही स्पर्धा सुद्धा अत्यंत घातक आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा घातपातच आहे आणि या घातपातामध्ये अत्यंत श्रीमंत लोक सगळे सामील आहेत आणि कुणालाही शिक्षा कशी करायची हे फक्त मतदार जर शहाणे झाले किंवा नागरिक शहाणे झाले की आम्ही असली होर्डिंग आमच्या विभागात, आमच्या प्रभागात होऊच देणार नाही, अशा तऱ्हेने ऍक्शन घेतल्याशिवाय माझ्या मते अशा तऱ्हेचे घातपात, नागरी घातपात हे टळणार नाही आणि हा निसर्गाचा कोपही नाही आहे.
तुम्ही आहे ना जगभरातल्या अनेक शहरांमध्ये गेलात, तिकडे राहिलात. जे मुंबईत होर्डिंग ज्याला 40 फुटाची परवानगी होती ते 120 फूट उंच आणि रुंद उभं राहिलं, असं जगात कुठल्या शहरात होतं का?
नाही. काय झालं असं, ही मोठी मोठी होर्डिंग्स का झाली हा याचा एक अभ्यास आहे. आणि यान गेल यांचं पुस्तक तुम्ही मगाशी सांगितलं की असावी शहरे आपुली छान, या पुस्तकाचे जे लेखक आहेत यान गेल, ते म्हणतात एवढी मोठी मोठी होर्डिंग का झाली?
छान.
पूर्वी सुद्धा जाहिराती होत्याच ना, रस्त्याने जाताना एक सिनेमाचं पोस्टर असायचं 2 फूट बाय 3 फूट.
बरोबर.
आपण चालत जातो, आपण जेव्हा चालत जातो किंवा आपली नजर फार तर 1-2 मजलेवर जाईल इतकीच असते. एवढी 100 फुटाच्या वरचा जो होर्डिंग आहे ते आपल्यासाठी नाहीये, चालणाऱ्यांसाठी नाहीये, पादचाऱ्यांसाठी नाहीये. कारण मी खालनं गेले तरी ते मला ती फक्त फ्रेमच दिसेल, मला त्या होर्डिंगवर काय लिहिलंय हे दिसणं शक्यच नाही.
दिसणारच नाही.
हे सर्व होर्डिंग हे फक्त मोटार धारकांसाठी केलेली तजवीज आहे. यावरची अक्षरं जर तुम्ही पाहिले, आज जर तो फोटो पाहिले, ते एक एक अक्षर 4-4 5-5 फूट उंचीच आहे.
बापरे.
जो बोर्ड सुद्धा आपला 5 फूट नसतो, एवढं मोठं अक्षर कशाला लागतं? आंधळ्या माणसाला, अगदी कमी दृष्टी असलेल्याला सुद्धा हे दिसू शकेल, इतकं मोठं अक्षर कशाला? ती गाडी जे 20 फुटी असेल तर होर्डिंगवरची गाडी 30-40 फुटाची लांब दाखवतात. म्हणजे आहे त्याच्यापेक्षा बढे चढे कर, म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक मोठं करून दाखवायचं आहे, त्याच्यापेक्षा भव्य करायचं. आणि या भव्यतेचं इतकं वेड लागलेलं आहे, हे केवळ मोटरधारकांना जे वेगाने जातात, जे फ्लायओव्हरवरनं जातात, जे फ्लायओव्हरवरनं उंचावरनं जात असेल त्यांना लांबचं दिसतं आणि लांबचं दिसण्यासाठी तो आकार मोठा. म्हणजे तुम्ही जर मुंबई पुणे हायवेवर गेला तर तिथेही असे होर्डिंग दिसतात कडेला, आणि तशीच मोठे मोठे असतात.
बरोबर.
कधी लवासाचं असतं, कधी एखाद्या टाउनशिपचं असतं, एखाद्या मोठ्या बिल्डरचं असतं. आता ह्या अशा जाहिराती ज्या आहेत ह्या मोटरधारकांना अट्रॅक्ट करण्यासाठी आहेत. माझ्यासारख्या रस्त्यावरनं चालणाऱ्या माणसाला, गरीब माणसांना, ज्यांना एक झोपडीची जाहिरात कधी होत नाही, मग ती लक्झरी होम्स आणि मग आमचं 40 मजली, आमची 50 मजली, आमच्याकडे स्विमिंग पूल आहे, नसलेले हिरवे हिरवळ आहे, नसलेले पाणी आहे, निझर निर्झर आहेत. ह्या सर्व जाहिरातीमधनं सगळ्या लोकांना फसवलं जातंय, सगळ्या लोकांवर अत्याचार केला जातोय, नजरेवर, बुद्धीवर, पैशावर. आणि हे अत्याचार का होत आहेत तर केवळ आपण आपलं नागरी व्यवस्थापन हे अत्यंत चुकीच्या मार्गाने झालेलं आणि ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे भारत, मी हल्ली सरळ सांगते की भारताला स्वातंत्र्य मिळालं, शहरांना कुठे स्वातंत्र्य आहे?
वा.
शहरांचे मेयर जे आहेत ते नुसते खुर्ची उभवण्याचे, शोभेचे आहेत ते. कुठच्या पक्षासाठी 2-2 वर्षासाठी खुर्चीवर शोभेला बसायचं म्हणून आहेत ते. ना त्यांना माहिती असते शहराची, ना शहराच्या लोकांची, ना स्वतःच्या प्रभागाची. त्यांना जबाबदारीच नाहीये काही दिलेली. आणि ही घटनेतली मोठी त्रुटी राहिलेली आहे. ही त्रुटी भरून काढायचे प्रयत्न केलेले आहेत 92 सालापासून, परंतु आपली राज्य सरकारच्या हातात ज्या सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या सुधारणा केल्या जात नाहीयेत. आज कमिशनर कोण नेमतं? Chief minister. आज तिथे खालचे अधिकारी कोण नेमतं? ते जो कमिशनर असतो तो, किंवा मग पैसे देऊन कोणीतरी तिथे घुसतं, आपल्या जातीचे, आपल्या धर्माचे, आपल्या क्वालिफिकेशन आहे का नाही. बाकी नियम मनमानी पद्धतीने नियम लिहिलेत. मुंबईचे नियम तर बिल्डरांनीच लिहिलेले आहेत आणि आमच्यासारख्या लोकांनी ज्याला आक्षेप घेतला त्यांनी आक्षेप म्हणजे धुडकावून लावलेले आहेत. ते टाउन प्लॅनिंग मधले अधिकारी सेक्रेटरी लेवलचे लाचार आहेत. बिल्डर आणतात आणि खुशाल सह्या करतात, सेक्रेटरी GR वर सह्या करतात, एवढी मोठी होर्डिंग लावतात, त्याचं स्ट्रक्चर केवढं महत्वाचं पाहिजे, कोणत्या स्ट्रक्चरल इंजिनियरनी हे डिझाईन केलेलं आहे का नाही, का कुठले तरी लोखंडाचे सेक्शन आणायचे, एकमेकांना वेल्ड करायचे, त्याच्यावर आपली जाहिरात. आता ती जाहिरात कंपनी कालची त्या होर्डिंगची जाहिरात कंपनी 16 साली जन्मलेली आहे, 8-9 वर्षाची.
बरोबर.
एवढं मोठं होर्डिंग, एवढं मोठं 20 कोटी किती कोटी रुपये, त्यांची थोडीशी वेबसाईट पाहिली मी, ह्यांना एवढाली म्हणजे जुने जे बिलबोर्ड करणारे होते ते कुठे गेले आणि हे नवीन नवीन कंपन्या येतात, हे कशाच्या जोरावर एवढ्या जाहिराती मिळवतात, कुणाला पैसे देतात? आता ही जमीन कुणाची आहे इथपासून वाद आहे. म्हणजे मला गंमत वाटत होती की पत्रकारांची सुद्धा गंमत वाटते, एकाही ठिकाणी इतक्या बातम्या आल्या, कुठेही हा बोर्ड किती आकाराचा होता, 120 फुटाचा होता का 170 100 फूट उंचीचा होता का 40 फूट बाय 30 फुटाचा होता, बीएमसीचा नियम काय आहे, कोणीही स्पष्टपणे नीटपणे माहिती दिलेली नाही.
बरोबर.
ही जमीन कोणाची होती? कोणी म्हणतं की ती पोलिसांची होती, मग पोलिसांची नव्हती, ती रेल्वे पोलिसांची. रेल्वे पोलिसांच्या कॉपरेटिव्हची असेल तर त्यांनी साहजिकच या कॉपरेटिव्हनी, पोलिसांची जर काय असेल किंवा रेल्वे पोलिसांची असेल, त्यांनी भाड्याने देणं, ही जागा भाड्याने देऊन म्हणजे महिन्याला लाख 2-5 लाख रुपये भाडं असेल त्या होर्डिंगचं, एवढं घेण्याची त्यांची गरज काय? कारण का त्यांना सर्व काही परस्पर झालेलं हवं असतं. म्हणजे त्यात भ्रष्टाचार तर असेलच, पण जी कोणी संस्था आहे, मग ते रेल्वे पोलीस असेल, त्यांना अक्षरशः पैशाचा तुटवडा पब्लिक लेवलला आहे, प्रायव्हेट लेवलला पैशाचा तुटवडा नाही, महापूर आहे. आणि हा पूर प्रत्येक जण आपल्याकडे कसा येईल या विवंचनेत आहे. आणि हा जो ग्रीड आहे, ही ग्रीड एखाद्या किडीसारखी आपल्या समाजात पसरली. जाहिरातीला भुलतो आपण, एखाद्या नेत्याच्या चित्राला भुलतो आपण, महाकाय प्रकल्पाला भुलतो आपण, कशाला भुलतील. आणि ही एक सामाजिक विकृती म्हणूया आपण. म्हणजे मानसिकता आपली नैसर्गिक असते, काहीतरी चमकदार दिसलं, खूप मोठं दिसलं, आपण सहज अट्रॅक्ट होतो. पण आपली बुद्धी शाबूत असेल तर आपण त्याच्यावर विचार करतो, पण बुद्धी जर गहाण टाकलेली असेल तर मग अशा दिखाऊ गोष्टी, अशा जाहिराती आपल्याला भुरळ घालतात. बरं, भुरळ घातली समजा, मला ऑडीची जाहिरात आहे, मोठ्या गाडीची जाहिरात आहे, माझ्याकडे पैसे तर पाहिजेत गाडी घ्यायला.
<laughs>
हे 5, 10, 20, 50 लाखाची गाडी मी कशी काय घेऊ शकते? नाही घेऊ शकत. म्हणजे मी बघते, छान दिसते आणि सोडून देते. पण हे छान दिसते म्हणून मी सोडून देणं हे चांगल्या नागरिकत्वाचं लक्षण नाहीये. ही सर्व यंत्रणा मोटारींच्या साठी राबते आहे. सगळे महामार्ग मोटारींसाठी बांधले जात आहेत. एकही फुटपाथ धड नाहीये की ज्याच्यावरनं माणूस चालू शकेल. कुठेही नीट डायरेक्शन दिलेली नसते की आपल्याला जायचंय कुठे, तर 10 लोकांना विचारल्याशिवाय किंवा गुगलला विचारल्याशिवाय, आपण फोनवर गुगल आहे म्हणून जातो ठीक आहे, पण हे मार्ग नव्हे. चांगलं शहर बनवायचं असेल तर शहरावर आपल्याला प्रेम करावं लागतं, शहरांचं नियोजन करावं लागतं. ह्यातल्या कुणालाच प्रेम नाहीये, ह्यांना पैशाचंच प्रेम आहे फक्त. ना नगरसेवकांना शहराचं प्रेम आहे, ना चीफ मिनिस्टरना प्रेम आहे, ना राजकारण्यांना प्रेम आहे, नाही कशाला प्रेम आहे. त्यांना प्रेम आहे फक्त फक्त आणि फक्त पैशावर, ना पर्यावरणावर, ना परिसरावर, ना माणसांवर, ना शहरांवर, त्यांच्या लोकांवर. आणि वर 5 लाख रुपये दिले चीफ मिनिस्टरनी, कुणाच्या खिशातले गेले?
होय, प्रत्येकी.
तुमच्या माझ्या खिशातले गेले. कुणाला विचारलंय? आणि 5 लाख रुपयामध्ये जीव गेलेला आहे ज्या माणसाच्या कुटुंबात, त्याच्या कुटुंबाची भरपाई हा माणूस आमच्या पैशातनं करतोय. तुम्ही ह्या लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे. रोज जाता येता चीफ मिनिस्टर गाडीतनं हे बिलबोर्ड बघत असतील, त्यांच्या लक्षात नको यायला हे काय चाललेलं आहे शहरामध्ये. रोज जात असतील घाटकोपर ते ठाणं, ठाण्याला राहतात ते, मुंबईहून जाता येता ह्यांना दिसला नव्हता बोर्ड, यांना दिसतच नाही, कारण त्यांना बघायचंच नाहीये, त्यांना फक्त पैसे दिसतात, फक्त चमक दिसते, पण ह्यांना काहीही करायचं नाही. आणि ते का करायचं नाही तर आपल्यालाही कळतच नाही. आणि खरं म्हणजे न कळण्याजोगं काही नाही आहे.
दुसरं आहे ना माझ्या मनात, माझ्या
शहरात जे लोक निवडून देतो ते स्वतंत्रपणे काम करणारे असले पाहिजेत. आज आपले सगळे नगरसेवक हे लाचार आहेत, निव्वळ होयबा आहेत, काहीही काम करत नाही, फक्त कंत्राट द्यायचं आणि पैसे काढायचे. ह्याच्या पलीकडे त्यांचा शहराबद्दलचा विचार लहान असो की मोठ्या असो कुठेही शिल्लक नाही.
आता बघा, तुम्ही जे म्हणालात ना की मुख्यमंत्र्यांनी तातडीने सगळ्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिलेत, आणि याला परवानगी मग कोणाच्या काळात दिली होती अशा चर्चा चालू आहेत. आणि निवडणूक आता 20 तारखेला मुंबईतली आहे, त्याचा लाभ कसा आपल्याला मिळेल ह्याच्यासाठीची धडपड आहे. हे जे राजकीय विषयाने पाहिलं जातं ना, ह्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला वाटतं हे फक्त आज आणि आत्ता एवढ्यासाठीच जगतायत. मी आत्ता 5 लाख रुपये मदत डिक्लेअर केली की ताबडतोब जे आजारी झाले, जे घात झाले त्यांना खरंच मिळतात की नाही कोण बघायला जातं. परंतु पेपरमध्ये नाव छापून येतं, मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री गेले, पडले, कोण मेलं त्याची नावं सुद्धा नाही आली, कोण होते, त्यांची बॅकग्राऊंड काय. या 14 जण जर गेले त्या 14 जणांचा बायोडेटा जर वर्तमानपत्रांनी शोधून घातला आणि त्यांचं पुढे वर्षभरात काय झालं आणि ते कुठले होते, पण ह्याचाही उपयोग नाहीये. खरं म्हणजे वर्तमानपत्रांचं काम आहे की ही यंत्रणा का सडली आहे, आणि ही का सडली आहे तर केवळ आपल्या शहरांचे नागरिक आणि नगरसेवक हे नगरांचे सेवक नाहीये, ते स्वसेवक आहेत, ते पैशाचे सेवक आहेत. आणि हे कधी बदलेल तर ज्यावेळी नगरसेवकांच्या हातात सत्ता असेल आणि जबाबदारी असेल. आज त्यांच्या हातात सत्ता आहे पण काडीचीही जबाबदारी शून्य आहे. आणि ही चूक महाभयंकर झालेली आहे. ही चूक दुरुस्त करायला 74th amendment कॉन्स्टिट्यूशनची झालेली आहे, 92 साली झाली आहे, आज जवळजवळ 30 वर्ष होऊन गेली, एकाही राज्याने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. मुंबईसारखं राज्य तर सगळ्यात मागास आहे. ही जबाबदारी कुणाची तर मुंबई महानगरपालिकेची आहे. त्या महानगरपालिकेच्या अधिकारामध्येच रेल्वे, महामार्ग, संघटना, जाहिराती, पेट्रोल पंप, फुटपाथ, कुठचीही संस्था या महापालिकेच्या हाताखाली त्यांच्या सहाय्याने त्यांच्याशी संघर्ष करून किंवा त्यांच्याशी सहकार्य करूनच काम केलं पाहिजे. आज लंडन सारख्या शहरामध्ये मेयर निवडला जातो तो डायरेक्ट गेली तीन वेळेला मेयर निवडून गेला लंडनचा. हा लंडनचा मेयर 3 वेळा कसा निवडून जातो? त्याला लंडनचं प्रेम आहे आणि त्याच्या हातात सत्ता आहे, तो नियोजन करतो, त्याची प्रत्येक गोष्टीवर देखरेख असते, त्याच्या हाताखाली अत्यंत तज्ज्ञ माणसं आहेत, त्यांच्या सगळ्या संस्था ट्रान्सपोर्ट पासून ते हाऊसिंग पर्यंत प्रत्येक संस्था ही मेयरला उत्तरदायी असते आणि मेयर हा जनतेला उत्तरदायी आहे. जेव्हा उत्तरदायी नसलेली माणसं बसलेली आहेत तिथे, ती नुसती खुर्च्या उभवतायत, आपले पैसे खातायत, आपलेच पैसे गरिबांना वाटतायत आणि वर स्वतःच श्रेय घेतायत. आणि हे समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला, माझ्या मते सांगायचं तर खरं म्हणजे नागरांच्या स्वातंत्र्यासाठी तिसरी स्वातंत्र्य चळवळ करण्याची आवश्यकता आहे आणि 74th amendment applicable केलीच पाहिजे. हे जो पक्ष, जो माणूस, जो नेता आज ॲग्री करेल, जो आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात जाहीर करेल, एकाही निवडणूक जाहीरनाम्यामध्ये हे नाहीये की आम्ही शहरांना स्वातंत्र्य देऊ, आम्ही शहरांना स्वातंत्र्य देऊ, भले शहरांना जे निवडून येतील त्यांना जबाबदार करू, मग ह्या प्रभागाचा जो कोणी नगरसेवक असेल कोर्टात जायची जरूरच नाही. या प्रभागाचा जो नगरसेवक असेल त्या नगरसेवकाला एवढा मोठा होर्डिंग कसा होतोय हे जर माहित नसेल तर त्यालाच फासावर दिलं पाहिजे. बाकी सगळे खालचे निरुपयोगी लोक आहेत.
हा नगरसेवक कोण आहे त्याला हे दिसलं नाही का? त्याला तो जोपर्यंत जबाबदार आपल्या विभागाला, आपल्या प्रभागाला, आपल्या प्रभागातील प्रत्येक घटनेला, प्रत्येक विकास कामाला, प्रत्येक याला जबाबदार असेल आणि तो कायदे सुद्धा त्यांनी कसे बनवायचे ते भाग घेतला पाहिजे. चार ओळी वाचता येत नाही, धड वाचत नाही, कायदे लिहून कोणी आणलेत? बिल्डरने आणलेत. हे जाहिरातीचे कायदे सुद्धा जाहिरातदारांनी लिहिले असतील.
बरोबर.
मी असते तिथे तर अजिबात लिहिलं नसतं. आणि कुठचाही सिव्हिल इंजिनियर यावर सही करणार नाही अशा तऱ्हेच्या स्ट्रक्चरवर. एवढ्या मोठ्या वादळ, कालचं वादळ काय फार मोठं नव्हतं की जे अगदी 100 वर्षात एकदा होतं असं. त्या साध्या वादळामध्ये जर तुमचा बोर्ड पडतो, 14 माणसांचा जीव जातो, सिव्हिल इंजिनियर नेमलाच नसेल, कोणीतरी वेल्डर आणतात, लोखंड घेतात, कुठलं तरी लोखंड, कुठला पाया नाही, काही नाही.
सुलक्षणाताई, माझ्या मनात एक प्रश्न आला. बघा, आता 14 जण हे काल गेले, पण वर्षभरापूर्वी पुण्यामध्ये एका होर्डिंगच्या खाली थांबलेले 4 माणसं मरण पावली, असंच होर्डिंग पडल्यानंतर. पण सरकारने तेव्हा काय केलं, म्हणजे फक्त तहान लागल्यावर विहीर खणणे म्हणतात ना, त्या पद्धतीने यावरती चर्चा होते आणि मग पुन्हा प्रश्न तसेच पडतात.
नाही, चौकशी करणार म्हणजे काय करणार? कुणाची चौकशी? चौकशीची गरजच नाही. नियमच असा पाहिजे की ज्या प्रभागामध्ये इतका भयानक अपघात होतो त्या प्रभागाचा नगरसेवक हाच त्याला जबाबदार आहे. कारण इतकी बेदरकारी, इतकी इतकी वाईट पद्धतीची जाहिरातबाजी जर होत असेल तर त्याला तोच जबाबदार आहे. कारण हे काही न दिसणारी गोष्ट नाहीये. जमिनीखालनं केबल गेली आहे, ती सबस्टँडर्ड आहे, एक वेळ मी समजू शकते की ते त्याला दिसणार नाही. हे तर प्रत्येकाला दिसतंय. बरं, नागरिकांची जबाबदारी आहे की हे अशी होर्डिंग मोठी मोठी माझ्या प्रभागात नको, हे मागणी करायला पाहिजे. नागरिक काय म्हणतात, फुकट घरं द्या, आणि मग ते फुकट घरं मिळवणारे कोणतरी असेलच ह्याच्यात मरणारा माणूस बिचारा झोपडपट्टीतला. तुम्ही काय मागताय, कुणाकडे कशासाठी काय मागताय ह्याचं सुद्धा भान लोकांचं चुकलंय. फुकट घर मिळतं म्हणून वाटेल तशी बेदरकार बांधकामं केली जात आहेत आणि मला फुकट घर मिळतंय म्हणून हे लाचारासारखे फुकट घराच्या मागे धावतायत आणि निवडून देत आहेत त्या लोकांना. त्यांच्यासाठी म्हणजे कुणाबद्दल वाईट वाटवावं? मला मुंबईबद्दल वाईट वाटतं. इतकी चांगलं शहर वाया घालवलं, कशाच्या कशा पायी आहे बाहेर. आणि एकदा मुंबई गेली की मुंबईचं अनुकरण बाकीचे करतात. मुंबई स्वतःला शहाणी समजते म्हणून बाकीच्यांनी शहाणं समजून तसंच करतात. हे अनुकरण करणं तर हा तर एकदम, अनुकरण करायचं तर लंडनचं करावं ना, न्यूयॉर्कचं करावं. न्यूयॉर्क सुद्धा काळात गेलं, सध्या न्यूयॉर्कची पण वाईट परिस्थिती आहे. सिंगापूरचं करावं, पण सिंगापूर करतो म्हणून उगीच वल्गना करू नये. सिंगापूर काय आहे समजून घ्यावं. लंडनचं इतिहास समजून घ्यावा, आपला इतिहास बघावा, आपण का गाळात घातली मुंबई. जाहिरातबाजी पायी, खोट्या स्पर्धेपायी, खोट्या अहंकारापायी, खोट्या भाषिक अहंकारापायी घालवली, हातातनं घालवली आहे. मला वाटतं की आजचा अपघात नाही आहे, तो अपघात नाही आहे, हे घातपात आहेत आणि हे घातपात आपली यंत्रणा करत राहील जोपर्यंत नागरिक आपल्याला आमचे प्रतिनिधी हेच जबाबदार आहेत, बाकी कोणीही जबाबदार नाही. त्यांच्या हाताखाली इंजिनियर असलेले जबाबदार नाही आहेत निर्णय घेणं, कारण ते सगळे लाचार नोकरदार आहेत नुसते, त्यांच्या हातात सगळ्यांच्या नाड्या आहेत आणि ह्यात कोर्टबाजी करायची जरूर नाही. इतकी करते नगरसेवक फासावर गेला, नगरसेवक हाच त्याचा एकमेव साक्षीदार, साक्षी पुराव्याचीही जरूर नाही, कागदपत्राची जरूर नाही. इतकी सोपी न्याय यंत्रणा पाहिजे की लोकांनाच कळलं पाहिजे ह्यात कोर्टाची जरूरच काय आहे.
सुलक्षणाताई, आपण इतका वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद. दर्शक हो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.